Ganpati Bappa Morya. तर मित्रांनो, तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल की आम्ही कुठं चाललोय. होय, आम्ही राजस्थानला चाललोय, तेही ट्रेनने. ॲक्च्युली तीन दिवसाचाच प्लॅन आहे. आपण तीन दिवसात परत पुण्याला येतोय. एक कार्यक्रम आहे, त्यासाठी चाललोय आपण राजस्थानला. तर काय कार्यक्रम आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. हं? तर चलूया. विघ्नेश येतोय आत्ता. तर आपण इथून चाललोय पुणा स्टेशनला. पुणा स्टेशनवरनं आपण चाललोय मुंबई. मुंबईतनं आपण दुसरी ट्रेन पकडणार आहोत. सांगतोच, विघ्नेश येतोय आणि आता तो निघाला आहे, पाच मिनिटात येईल रिक्षा घेऊन. रिक्षा घेऊन आपण पोहोचतो पुणा स्टेशनला. हं? चला. तर फायनली मित्रांनो, आपला भाऊ आलेला आहे, विघ्नेश भाऊ. आणि आपल्याला लेट झालेला आहे ऍक्च्युली. हा, पावणे सात झालेले आहेत आणि आपली गाडी आहे सव्वा सातला DeccanQueen. आणि DeccanQueen एकदम राईट टाइमला पोहोचते आणि DeccanQueen आपली फेवरेट आहे, त्यामुळं. आणि त्याचा ब्रेकफास्ट सव्वा सातला आहे. अजून आपल्याला इथून एक साधारण आठ ते दहा मिनिटं लागतील. हा, स्टेशनला पोहोचूया आणि I guess class पाच नंबर प्लॅटफॉर्मला गाडी असेल. गाडीमध्ये मोबाईल खूप शेकी होतोय. तर मित्रांनो, आपला ब्रेकफास्ट आलेला आहे. आपण आपलं व्हेज कटलेट ऑर्डर आलेलं. मला स्पेसिफिक आहे ना, डेक्कन क्वीनचं व्हेज कटलेट खूप आवडतं. खाऊया आता, खाऊन भेटतो तुम्हाला.
आपण आता आलोय दादरला आणि म्हणलं आता जेवण करूनच आपण इथून निघूया. अशी थाळी आली आहे मस्त आणि आपल्याला इथून जायचं बांद्र्याला, जेवण करूया. खाऊ की साहेब?
जागा नाही इथं.
जागा नाही. एवढी मोठी जागा आहे त्याला मग मी खा हलवायला लाव. झाली का? जमतंय का? आम्ही बांद्र्याला पोहोचलोय. येताना हालत लय बेकार झाली. बेकार म्हणजे अरे हो, बेकार म्हणजे असं झालं की दादरवरनं आम्ही आलो वांद्रेला, वांद्र्यावरनं परत बांद्रेला लागलं. अरे हो बाई बस. तर एवढं ह्युमिड आहे ना मुंबई, समर मध्ये बेकार आवाज आहे. पुणेकरांची तर वाटच लागते, कारण आपल्याला एवढं गरमीची सवय नाही, ह्युमिडची सवय नाहीये. आता आपली एसी गाडी आहे त्यामुळे मस्त टेन्शन नाही. साधारण अजून एक पंचवीस पंचवीस मिनिटं लागतील ना आपल्याला, काय हरकत नाही. आता जरा बाहेरच थांबलो कारण की इंजिन अजून स्टार्ट नाही झालं, त्यामुळे डब्यामध्ये जाता नाही येत आहे. आणि ही आपली गाडी आहे सूर्यनगरी बारा दोनशे ऐंशी, सॉरी बारा चारशे ऐंशी गाडी नंबर आहे. आपला डबा माग आहे, आपण इथं थांबलोय, मस्त जागा होते म्हणून.
आपका चार्जर थ्री टाइप है ना?
तर फायनली आपलं ट्रेनचे डबे उघडले, तर आतमध्ये आलोय.
चार्जर थ्री टाइप का चार्जर.
बाहेर एवढं गरम होत होतं तर काय विचार नको. आता जस्ट चेंज करतो, मस्तपैकी शॉर्ट्स आणि टी शर्ट घालूया आणि शूज काढून चप्पल घालूया. थोडंसं अजून ओलंच दिसतंय, म्हणजे जरा कूल कूल फील होईल. हम्म चेंज करून भेटतो. मित्रांनो मस्त गाडीत बसलो आणि उन्हाचा कहर एवढा झालता, चेंज केल्याने डायरेक्ट पॉवर नॅप झालाय माझा मस्त दीड तासाचा. आता वाजले साडेतीन आणि आता भूक लागली. वापी यायचं वेट बघतो, वेट करतोय. थोडेसे आपण सोबत येताना बायकोनी चपाती आणि ठेचा दिलेला आहे. म्हणलं बघूया वापीला काय मिळतंय का छान, एखादं काही आयटम घेतला चकना लावायला. हे फ्लॅप आत्ता खोललाय त्यामुळे थोडंसं उजेड येतोय. लाईटचं थोडंसं इश्यू येतोय गाडी बसते, तरी मी वरची लाईट चालू केली, इतकं वेळ लाईट बंद होती. I guess Vapi आले. मित्रांनो संध्याकाळचा चकण्याचा टाइम झालेला आपला. ए मिरची का ना? ओ मिरची दो बाई.
चौधरी की चाय पीते हैं अभी मस्त. एक आदमी बोला चौधरी की चाय है, बोला ठीक है भाई दे दे. चाय तो मस्त आहे, कडक पण आहे, व्यवस्थित साखर वगैरे. ट्रेनमध्ये चाय शक्यतो अशी मिळत नाही. दरवाजा मस्त थांबून चहा प्यायचा आनंद वेगळा आहे. ट्रेनचा ड्रायव्हर आहे ना, फुल गाडी खतरनाक खतरनाक पळतो. शंभर एकशे वीस, शंभर एकशे वीसच्या स्पीडनी गाडी चाललेली. मागं बघा, स्पीड कळत असेल तुम्हाला. फुल जोरात, फुल टॉपोटॉप टॉपोटॉप चाललाय तो. आपण पोहोचलो आता अहमदाबादला. राईस कितने का है? पचास का कितना? पचास का प्लेट. घ्यायचं का? घे घे.
दो दे दो.
पिझ्झा कोण खाणार? मगाशी वडोदऱ्याला भजी, अहमदाबादला भात, म्हैसाण्याला पिझ्झा. काय वसवस बसण्या सुरू झालाय काय आपल्याला? मित्रांनो, म्हैसाणा जंक्शन आलंय आणि आपण पिझ्झा ऑर्डर केली. बघू आपला पिझ्झा डिलिव्हरी बॉय कुठे आहे. एम टू ला येणार होता तो, दिसत तर नाहीये. आला समोर आहे, हा तिकडून आलेला दिसतो. इथं आपलं पार्सल आलेलं आहे. कोक मागवलं पण थंड नाहीये, थोड्या वेळाने थंड होईल. काढ भाऊ. दोन पिझ्झा, गार्लिक ब्रेड. वा, चिली फ्लेक्स वगैरे मस्त दिलेत भाऊ.
सगळ्या रस्ता कर चिली फ्लेक्स.
खोल खोल. चला खाऊन भेटतो.
भूक लागली.
मित्रांनो, आपण पोहोचलो आता फालण्याला आणि आता वाजलेत दोन. पंधरा वीस मिनिटं गाडी आपली लेट होती. हा, आणि इथून आता बाहेर पडूया आपण आणि गाडी बघूया पहिले, त्या बघू मिळते का. आणि आपल्याला जायचं सादडीला. चला भाऊ, परत बसायचं काय गाडीत?
अजून दोन कार्यकर्ते आहेत, तुम्हाला भेटवलं नाही त्यांना. हा दिसले दिसले. चला तर फायनली आपल्याला गाडी मिळाली अडीच वाजता. इथून एक आपल्याला पंधरा वीस मिनिटं लागतील. सव्वीस किलोमीटर आहे आणि रात्रीचे पैसे खूप घेतात ते लोक, चोवीस किलोमीटर पंचवीस किलोमीटरसाठी किती घेत असतील गेस करा. आणि हे दोन कार्यकर्ते दिसतात का तुम्हाला? हे दुसऱ्या ट्रेन मध्ये होते.
खूप संघर्ष करून आम्ही आलो.
फर्स्ट हा फर्स्ट एसी मध्ये यांना तिकीट होतं, आमचं थर्ड इकॉनॉमी मध्ये होतं.
संघर्ष मोठा होता.
हा संघर्ष मोठा होता. तर चला, वातावरण आतून तरी काय थंड आहे, सकाळी कळेल काय टेम्परेचर आहे काय नाही, सांगतोच मी तुम्हाला सकाळी. तरी फायनली आपण रूम मध्ये पोहोचलोय आणि वाजले सव्वा तीन आणि सकाळी आपल्याला जायचंय मंदिरात. तर आता दोन तास झोपूया आणि उठूया. आता काय झोप झाली, पोट साफ झालं, एकदम टमाटम आहे. किती वेळ झोपू ते माहित नाही. हम्म? तर हा ब्लॉग आपण इथंच आता एंड करूया. जर तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, गुड नाईट, जय महाराष्ट्र.